मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्व विधानसभा मतदारसंघात सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. मंडळी, सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र शासन यांनी भारत सरकारच्या गृह मंत्रालयाचे अधिसूचना एकोणचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक अडुसष्ट जे यू डी एल दिनांक आठ मे एकोणीसशे अडुसष्ट अन्वये सोपवण्यात आलेल्या अधिकाराच्या संदर्भाने ही सुट्टी दिलेली आहे. ही सार्वजनिक सुट्टी मंत्रालयातील सर्व विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील शासकीय निमशासकीय कार्यालय, महामंडळे, मंडळे तसेच केंद्र शासनाची शासकीय कार्यालये, निमशासकीय कार्यालये, सार्वत्रिक उपक्रम, बँकांना ही सार्वजनिक सुट्टी लागू असणार आहे. राप मध्यवर्ती कार्यालय, प्रादेशिक व्यवस्थापन समिती एक, दोन, तीन व चार, मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था आणि विभागीय प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना सार्वजनिक सुट्टी देण्यात आलेली आहे. मध्यवर्ती कार्यशाळा दापोडी, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर व सर्व विभागीय कार्यशाळा येथे काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदानाच्या दुपारनंतर अर्ध्या दिवसाची सुट्टी देण्यात आलेली आहे. राप आगारात काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदान करण्यासाठी मतदान केंद्र व राप आगार यामधील लागणारा वेळ या बाबी लक्षात घेऊन कामाच्या तासात सूट देण्यात आलेली आहे. लांब पल्ल्याच्या कर्तव्यावर असणाऱ्या चालक वाहकांसाठी टपालद्वारे मतदान व इतर पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली आहे. मंडळी, राप महामंडळामध्ये काढलेल्या पत्रकावर एस टी कर्मचारी नाराजी वर्तवताना दिसत आहेत. त्यांचे असे म्हणणे आहे की सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीची सुट्टी ही पी एच प्रमाणे ग्राह्य धरण्यात यावी, परंतु असे होताना दिसत नाही. मंडळी, आपल्याला या निवडणूक सुट्टीबद्दल काय वाटते ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तोपर्यंत पाहत राहा एस टी कर्मचाऱ्यांचा आवाज Sacchidanand Puri M S R T C updates YouTube channel. धन्यवाद.